तर मित्रांनो, त्याच्यानंतर एक शुगर आहे, जी शुगरची टेस्ट आहे HbA1c, HbA1c test ही शुगरची टेस्ट आहे. जास्तीत जास्त शुगरच्या पेशंटलाही सांगत असतात, म्हणजे त्यांच्या ट्रीटमेंटसाठी किंवा त्यांच्या डोससाठी त्यांना शुगरचे जे औषधोपचार करायचे असतात त्यासाठी ही टेस्ट ॲडवाइस केली जाते. ही जी टेस्ट आहे ती मागील 3 महिन्यांची सरासरी लेवल पाहण्यासाठीची आहे. म्हणजेच मागील 3 महिन्यामध्ये आपल्या शरीरातील साखरेची लेवल किती होती, शुगर किती होतं, मागील 3 महिन्याचा अवरेज HbA1c केल्यानंतर पूर्ण टोटल मागील 3 महिन्याची सरासरी आपल्यालाही कळत असते. त्यामुळे ही HbA1c test diabetes patient हे करत असते. तर मित्रांनो, त्यानंतर आहे पाचवी जी टेस्ट आहे शुगरची ती आहे OGTT म्हणजेच oral glucose tolerance test. OGTT म्हणजेच ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट. हे टेस्ट जास्तीत जास्त मित्रांनो गरोदर मातांना करण्यासाठी डॉक्टरांनी ॲडवाइस केलेले असते. तर मित्रांनो, ही टेस्ट अशी आहे की सर्वप्रथम अगोदर फास्टिंग मध्ये याचं तपासणी केली जाते की फास्टिंग जेवणाच्या अगोदर ती तपासणी केल्यानंतर 75 ग्राम ग्लुकोजचं जे वॉटर आहे, ग्लुकोज पावडरचं जे वॉटर बनवलेलं ते प्यायला देतात 75 ग्राम. त्यानंतर 2 तासांनी तपासणी करत असतात. म्हणजेच त्यावेळेस लेवल आणि सकाळी जेवणाच्या अगोदरचं एक लेवल हे पाहण्यासाठी हे OGTT म्हणजे 75 ग्राम ग्लुकोज वॉटर घेतल्यानंतर ती जी टेस्ट आहे म्हणजे जी लेवल आहे ती पाहण्यासाठी ही OGTT ही टेस्ट करत असतात. तर मित्रांनो, प्री डायबेटीस किंवा पोस्ट डायबेटीस पेशंटसाठी ही सांगितलेली टेस्ट असते. ती जास्त म्हणजे गरोदर माता यांना ॲडवाइस केलेली ही टेस्ट आहे. तर मित्रांनो, हे आपण सर्व टेस्ट जे पाहिलेलं आहे हे टेस्ट पाहिलं शुगर डायबेटिससाठी. डॉक्टरांचा सल्ला अगदीच घ्यायला विसरू नका आणि डॉक्टरांच्या संपर्कात राहा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. निरोगी राहा, स्वस्थ राहा.